बीड जिल्ह्याच्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshamukh यांची काही दिवसांपूर्वी आरोपींकडून अमानुषपणे मारहाण करून हत्या करण्यात आली होती. या हत्येचे व्हिडिओ आणि फोटो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहेत. या हत्या प्रकरणामुळे संपूर्ण Maharashtra त मोठी खळबळही उडाली होती. मस्साजोग घटनेची धक्कादायक आठवण ताजी असतानाच Ahilyanagar मध्ये एक थरारक गुन्हा उघडकीस आलाय. दोन तरुणांचे अपहरण करून त्यांना गटारीच्या चेंबरमध्ये कोंबून अमानुषपणे मारहाण करण्यात आली. यात वैभव उर्फ सोन्या नायकोडी वय केवळ एकोणीस वर्ष याचा मृत्यू झालाय. नमस्कार, मी प्रज्ञा, तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा क्राईम रिपोर्ट. सगळे नवे जुने संपवून प्रत्येक चौकात फक्त मीच टिकणार साहेब. मुळशी पॅटर्न मधला राहुल्या शर्टाची कॉलर उडवत पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनाच मोठ्या रुबाबात सांगतानाचा हा डायलॉग. गुन्हेगार तयार कसा होतो आणि त्याचा शेवट कसा होतो याची सगळी समीकरणं उलगडवणारा हा चित्रपट. चित्रपट होता पुण्याच्या मुळशीच्या धर्तीवरचा. मात्र याच चित्रपटाची पुनरावृत्ती झाली ती Ahilyanagar मध्ये. पाहुयात नेमकं काय घडलं होतं. पहिल्या अपहरणाची सुरुवात ही एकवीस फेब्रुवारीपासून झाली. संदेश भागाजी वाळूज उर्फ गलवा, वय एकोणीस वर्ष, राहणार नऊ नागपूर याचं अपहरण आरोपींनी चक्क त्याच्या घरातूनच केलं. त्याला गाडीत टाकून एम I D सीतील गरवारे चौकात आणलं. तिथं त्याला निर्दयीपणे मारहाण करण्यात आली. त्यानंतर त्याला निर्जन स्थळी नेत गटारीच्या चेंबरमध्ये कोंबलं गेलं. या मारहाणीचा आरोपींनी व्हिडिओ देखील काढला. संध्याकाळी संदेशला नागपूर येथील एका फ्लॅटमध्ये रात्रभर डांबून ठेवण्यात आलं. त्यानंतर रचला गेला दुसऱ्या अपहरणाचा कट. अगदी दुसऱ्याच दिवशी म्हणजेच बावीस फेब्रुवारीला आरोपींनी संदेशला Vaibhav नायकोडीला फोन करण्यास भाग पाडलं. संदेशनं वैभवला तपोवन रोडवरील एका रुग्णालयाजवळ बोलवलं. आरोपींनी संदेशच्या डोळ्यावर पट्टी बांधून त्याला वैभवच्या ठिकाणी नेलं आणि ओळख पटल्यानंतर दोघांनाही निर्जन स्थळी नेत गटारीच्या चेंबरमध्ये पुन्हा कोंबून अमानुष मारहाण केली. रात्री दोघांनाही नागपूरमधील फ्लॅटमध्ये डांबून ठेवण्यात आलं. तिथं त्यांना मॅगी खाण्यास दिली. संदेशनं ती खाल्ली, परंतु वैभवनं खाण्यास नकार दिला, त्यामुळे त्याला अधिक मारहाण करण्यात आली. दुसऱ्या दिवशी पहाटे आरोपींनी वैभवला उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो श्वास घेत नव्हता. त्याचे शरीर थंड पडले होते. तो मृत असल्याचं लक्षात येताच आरोपी घाबरले. तेव्हा आरोपींनी त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा कट रचला. नगर मनमाड रोडवरील विळदघाट परिसरातील डोंगरात मृतदेह नेण्यात आला आणि केकताईच्या डोंगरात जाळून टाकण्यात आला. त्यानंतर आरोपींनी संदेशला धमकावून सोडून दिलं आणि कुठेही बोलू नये म्हणून सक्त ताकीद दिली. हा सगळा प्रकार ऐकल्यानंतरही हे स्पष्ट होतंय की गुन्हेगारांना या दोन्ही तरुणांना जीवे तर मारायचं नव्हतं, पण केलेल्या अमानुषतेमुळे वैभवला जीव गमवावा लागला.
पण या मारेकऱ्यांनी या दोन तरुणांना किडनॅप तरी का केलं होतं? चला पाहूयात. याचं मुख्य कारण म्हणजे दोन टोळ्यांमध्ये सुरू असलेला वाद. एकोणीस जानेवारी रोजी आरोपी अनिकेत उर्फ लपक्या सोमवंशीवर एका अल्पवयीन मुलासह पाच जणांनी कोयत्यानं हल्ला केला होता. या हल्ल्यात मयत Vaibhav Naykodi आणि संदेश भागाजी हे दोघेही सहभागी टोळीशी संबंधित होते. त्यामुळे आरोपींनी वैराचा बदला घेण्यासाठी त्यांचं अपहरण करून अमानुष अत्याचार केले आणि शेवटी वैभवची हत्या केली. पोलीस तपासात असंही समोर आलं आहे की या दोन टोळ्यांमध्ये सोशल मीडियावर सातत्यानं वाद होत होते. एकमेकांविरोधात पोस्ट टाकून धमक्या दिल्या जात होत्या. या ऑनलाईन वादातूनच संघर्ष आणखीन तीव्र झाला आणि शेवटी वैभवच्या हत्येपर्यंत तो पोहोचला. संदेश भागाजी यानं M I D C police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून ही हत्या उघडकीस आली आहे. त्यानं पोलिसांना सांगितलं की अपहरणानंतर आरोपींनी त्याला जीवे मारण्याची धमकी दिली होती. यानंतर पोलिसांनी तपास करत नऊ आरोपींना अटकही केली आहे. ही घटना टोळी वादातून घडलेली असून सोशल मीडियावरील वादांमुळे ती अधिक चिघळल्याचं दिसून येते. पोलीस तपासादरम्यान आणखीन काही आरोपीची नावं समोर येण्याची शक्यता आहे. नऊ आरोपींना अटक करण्यात आली असून पोलीस त्यांच्याकडून अधिक माहितीही घेत आहेत. अशा भयावह घटनांच्या पार्श्वभूमीवर मस्साजोग आणि Ahilyanagar सारख्या ठिकाणी घडलेल्या हिंसक घटनांमुळे आता एक गहन विचार करण्याची आवश्यकता आहे. समाजातील हिंसा आणि टोळीवादांचा उगम कुठे आणि कसा होतो याचं उत्तर शोधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. केवळ गुन्हेगारांना सजा देणं पुरेसं नाही, त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की समाजाच्या मानसिकतेत आणि संस्कृतीत बदल घडवणं. त्याचवेळी कायदा आणि शासन यांना आपल्या यंत्रणांमध्ये आणखी व्यवस्था सुधारण्याची आवश्यकता आता शिगेला पोहोचली आहे. प्रत्येक स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये जलद तपासासाठी तयार असलेली एक तज्ज्ञ टीम असावी, जे लोकांमधील हिंसा आणि असलेल्या ताणतणावांना वेळेवर शोधू शकतील. दोषी व्यक्तींना कठोरतम सजा मिळाल्याशिवाय समाजात न्यायाची भावना निर्माण होऊ शकत नाही. अशी परिस्थितीच आता निर्माण झाली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली मानसिकता बदलणं. हिंसा, बदला आणि द्वेष न स्वीकारता त्याऐवजी शांततेचा मार्ग स्वीकारणं आणि एकमेकांशी सहकार्यानं राहणं. या अशा घटनांवर पूर्णपणे काबू मिळवण्यासाठी प्रत्येक नागरिकाला आपली जबाबदारी समजून पुढे येणं आवश्यक आहे. अशा घटनांवर विचार करताना आपल्याला शाळेतून ते घरापर्यंत, सामाजिक व्यवहारापर्यंत, न्यायव्यवस्थेतून ते शासनाच्या धोरणापर्यंत अनेक स्तरांवर उपाय शोधण्याची आवश्यकता आहे. समाजातील प्रत्येक सदस्याला एक सकारात्मक, सुसंस्कृत मार्गदर्शन मिळालं तर भविष्यात अशा घटनांचा पुन्हा उगम होणार नाही. तुम्हाला काय वाटतं, अशा घटनांमध्ये बदल करण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायला हवी? समाजाच्या मानसिकतेत कसा बदल घडवता येईल? कमेंट करून नक्की कळवा.